नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी करणार आहे कैरीची चटणी. तर मी दोन कैऱ्या चिरून घेतलेल्या आहेत एका प्लेटमध्ये, थोडंसं शेंगदाणा घेतलं आहे, लसूण घेतलेलं आहे. तर कैरी अगोदर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, त्यातच लसूण आणि शेंगा टाकून घेतलेले. थोडीशी हळद टाकणार एक अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं. जर कैरी आंबट असेल तर गूळ किंवा साखर थोडीशी वापरायची, कैरी जर गोड असेल तर काही वापरायची काही गरज नाही. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता ह्यात अजिबात पाणी वतायचं नाही, आपल्याला असंच वाटण करून घ्यायचं. तर बघा अशी चटणी मी वाटून घेतले, एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. तर मी काल गावाकडे गेलते, झाडाच्या ताज्या ताज्या कैऱ्या आणलेल्या आहेत. तर मी चटणी एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता बाजारात भरपूर अशा कैऱ्या आलेल्या आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे कैरीची चटणी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.